चालू नमस्कार आपण काल पाहिलेलं होतं की एका बांधकाम कामगार च्या नोंदणीसाठी काही लोकांकडून अनेक लोकांकडून काही एजंट पैसे उकळतात त्यांची नोंदणी करण्यासाठी पैसे आकारले जातात नंतर त्यांना भांडी जी शास्त्राच्या वतीने एक रुपयामध्ये ती भांडी मिळतात ती भांडी देण्यासाठी हजार ते पंधराशे रुपयाची रिटर्न मागणी होते किंवा आपला अर्ज रिन्यू करण्यासाठी सुद्धा तीनशे रुपयाची मागणी या एजंटाकडून केली जाते एवढंच नव्हे तर काही शासनाच्या वतीने काही शिष्यवृत्तीचा लाभ मिळतो जो दहा हजार असेल किंवा पन्नास हजार असेल किंवा जसा शिक्षण असेल तसं त्यातली निम्मी रक्कमसुद्धा हे बांधकाम एजंट उकळतात आणि हा काही घोटाळा जरी तर असला तरी हे याचे पाळेमुळे थेट मंत्रालयापर्यंत आहे आणि मंत्रालयाच्या सर्व अधिकारी मंत्री यांच्या आशीर्वादाने हा घोटाळा होत असतो ठीक आहे याच्यामध्ये झालं असं की कालची रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर म्हणजे पूर्ण लोक आक्रमक बघा तुम्ही सगळी लोक दाखवा याच्यामध्ये सगळी लोक आक्रमकतेने या बिचाऱ्या महिलेवर हा जो अन्याय झाला त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी ओतरूड पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहेत आता प्रत्येकाची नाव गेलं तर ता तास वाईट चालल आता मी सर्वप्रथम ज्या महिलेवर जो अन्याय झाला होता त्या जा महिलेकडे जाऊ आणि नक्की त्यावेळी काय घडलं होतं तुम्ही परवाच्या दिवशी गेला होता जुन्नरला नाव सांगा आधी तुमचं माझं नाव जयवंता तुषार शेळके सत्तावीस आणि काम काय मी शेतीच करते कधी तुम्ही दोन वर्ष झाले कुठे माहिती त्यांचं रोहिदास भांडवे भांडवे भोंडवे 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 पैसे किती भरले त्यांच्याकडं आधी फॉर्म भरायला पाचशे रुपये घेतले होते त्यांनी नंतर परत त्यांनी माझ्याकडून हजार रुपये घेतले घेतले ऑनलाईन घेतले भांडी भेटणार म्हणून टोकन दिलं त्यांनी मला आणि हो। मग हजार रुपये सांगितले मला भांड्याचं सेट देतो हजार रुपये लागतील पाहिजे होती म्हणून तुम्ही रुपये का तुम्हाला नाही भेटली किती दिवस नाही भेटली दोन वर्ष झाले आता भेटले नाही भांडी दोन वर्षापासून भांडी देणार आहे असं म्हणतात पण मिळत नाही नाही तुम्ही चौकशी करायला परवा कुठे गेला जुन्नरला ऑफिसला ऑफिसला गेले होते मग ऑफिसमध्ये तुम्ही आतमध्ये प्रवेश केला काय घडलं तिथे एक लेडीज होती तिला मी विचारलं आम्ही असा असा अर्ज केलाय भांड्यांचा तर आमच्या अर्जाचं काय झालं म्हणून तुम्ही आम्हाला टोकन दिलाय तुम्ही म्हणले पंधरा दिवसांनी महिन्यानी भांडी भेटतील म्हणून तर त्यांना म्हटला ते म्हणले तुम तुमची भांडी ऑगस्ट मध्येच भेटलेत म्हणजे आली होती तेव्हाच तुम्हाला कॉल केला होता तर मी बोलले की मला कॉल आलाच नाही तुम्ही दाखवा मला कधी कॉल केलाय तर ते म्हणले आम्ही काय रेकॉर्ड ठेवत का सगळ्यांचाच आणि त्यांनी जिथं माझं नाव आहे ना तिथं त्यांनी ते ते खून केलेले म्हणजे ज्यांना ज्यांना कॉल केलेला आहे त्यांना तर मला त्यांचा कॉल आलाच नाही मग त्यांचा असं ती मला जास्त बोलायला लागली तू इथून आम्ही काय या सगळ्यांचं रेकॉर्ड ठेवत बसू का असं तसं मला बोलत होती मग मी तिला बोलले मी तुम्हाला पैसे दिलेत मग तुमचं काम आहे ना मला सांगणे माहिती देणे हे काम आहे ना तुमचं तर ती तिलाही मला अशी जोरात बोलायला लागली की नाही बाबा आम्ही काय आम्हाला काय माहीत नाही आता त्याचं काय होईल कधी भेटतील काय आम्हाला काहीच नाही तुम्हाला भांडी मिळालं असं त्या महिले हो हो पण ते म्हणले आता भांडी येऊन गेल्यात ऑगस्ट मध्ये वाद कशामुळे झाला मग तिला म्हटलं येऊन गेलं म्हणजे आम्ही तुम्हाला आम्हाला कॉल केला नाही मग आमची भांडी गेली कुठं आम्ही तुम्हाला पैसे दिलेत ना मग आमची भांडी आम्हाला भेटली पाहिजे ना तर आम्हाला त्यांनी कॉल पण केला नाही आणि त्यांना म्हटला ते सर कुठे त्यांना बोलवा तर ते म्हणले की पुण्याला गेलेत आणि दोन दिवस येणार नाही मग दुसऱ्या दिवस तिथं हजार कसे झाले मी त्यांना कॉल पण केला होता त्यांनी माझा कॉल पण उचलला नाही म्हणजे त्यांना तुम्ही तिथून फोन पण केला होता तुमच्याकडे नंबर आहे त्यांचा तो नंबर, नंबर कोणी दिला तुम्हाला तिथूनच तुम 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 घेतलेले त्यांनीच दिले मला नंबर त्यांनी नाही उचलला तुम्ही असं म्हणजे फोन म्हणजे ते म्हणतात की एक रुपयामध्ये भांडी मिळतात म्हणून तुम्ही काहीतरी त्यांना जाब विचारत होते काय विषय हा हा ते एक रुपयात भांडी भेटतात ना तर ते म्हणले इथं फुकट द्यायला कोणी बसला नाही पैसे हो? एक रुपयात भांडी भेटतात म्हणून शासनाकडून हे एक रुपयालाच भांडी भेटतात ना आणि हे तुमच्याकडून पैसे किती घेतात त्यामुळे आधी पाचशे घेतले नंतर हजार रुपये घेतले त्यांनी म्हणजे असे रुपये हा मग फोन आला तो दुसऱ्या दिवशी आला हा दुसऱ्या दिवशी काय करत होते मी घरात होते ना मुलांना घेतलं होतं माझा मुलगा इतका करायच होता तरी तो माणूस मला कॉलवरती इतका घाणघाण शिवाय देत होता त्याचा काय संबंध मला बोलायचा त्याचा काय अधिकार नव्हता ना मी फक्त तिथे जाऊन माहितीच विचारली होती ना त्यांना का तुम्ही सांगा पुढची प्रोसेस काय आहे ते मी करते ना तर तो मला शिवाय देत होता त्या महिलेला काय तुम्ही काय गाळ वगैरे असं तिला काहीच बोललो नाही आम्ही तिला नीट विचारलं का तू आम्हाला माहिती सांग तर ती आम्हाला म्हणली जा इथून निघ म्हणली अशी म्हणली ती तर आम्ही का तिच्या घरी गेलो नव्हतो जिथं फॉर्म भरला आम्ही तिथंच गेलो होतो ना तिला विचारायला आमचं काम आहे ते आणि त्यांचं पण काम आहे आम्हाला सांगणं का कधी येतील काय माहिती देणं हे त्यांचं कामच आहे ना तर ती पण नाही अशी बोलत होती जास्त जोर जोराने बोलत होती मग त्यांनी मला काल कॉल केला त्या माणसाने आणि शिवाय करत करीत होता मला मग काय आता तो पोरगा रडत होतो ते मोबाईलमध्ये आवाज येत होता येत होता तरी पण तो समोरून बोलतच होता मग त्याला समजायला पाहिजे ना का लहान मुलगे रडते आपण शांत वासा मी तरी किती त्याला समजूतीने बोलत होते त्याचा काय संबंध मला बोलायचा झिंजा उपटायचं झिंजा उपटायचं होते त्याला म्हणा आता इथे म्हणा आता कोण कोणाचे झिंजा आहे बघ म्हणा मला म्हटला कोणाला घेऊन यायचं चार माणसं कोणाला घेऊन यायची ये इथं मी पण येतो आणि त्याला पण ठोकतो मग त्याला म्हणा आता तुला यायचे ना ये इथं म्हणा तू आता येणा विंद इथं असं तू बोललाय लय काय काय बोललाय भिकारीन कुत्रीन बोललाय असं बोललाय त्याची लायक आहे का असं बोलायची त्याला म्हणा तू आता फक्त इथे माझ्यासमोर नाही चार पाच कानाखाली टेकावले ना मग बघ म्हणा तू फक्त इथे म्हणा आता त्याचा काय संबंध मला बोलायचा अधिकारच नाही दिला ना त्याला बोलायला मला त्याने माझे पैसे घेतलेत म्हणजे त्यांनी माझं काम केलंच पाहिजे ना त्याने ते इथं यावं मला एवढंच सांगायचे आता आणि त्यांनी माझी भांडी मला द्यावं म्हणजे असं माझी आले आहेत म्हणजे ते असतीलच ना त्यांनी मला कॉल केला पाहिजे का तुमचे आलेत म्हणून तुम्ही या त्यांनी कॉलच नाही केला तरी तो म्हणतोय का मी कॉल केला आणि मी कितीतरी वेळा त्याला कॉल केलेला आहे ते हजार लोकांना भांडी दिली असं काहीतरी हा चार पाच हजार लोकांना भांडी भेटली तुला एकटीला भेटली नाही का मग मला कॉल आला असता तर मी गेले असते ना मला कॉलच आला नाही याचा म्हणजे याची सगळी अशी कारणच नुसती पैसे खायचं काम करतो हा लू काम करतो आता कितीतरी महिलांना हा बोलला असेल पण कोणी असं त्याच्याबद्दल आवाज नसेल उठवला ना त्याच्यामुळे तो आता हे करीत होता पावर करत होता त्या दिवशी पण हे कुठं तरी थांबलं पाहिजे ना असं कितीतरी यांना स्त्रियांना तो बोलला असेल बारा तेरा मिनिटं तुमचं बोलणं चालू हा बारा तेरा मिनटं बोलणं चालू होतं माझा मुलगा कराडच तरी पण तो बोलायचं थांबत नव्हता आणि मी कितीतरी याच्या सहनशीलतेने पण आता नाही त्याला म्हणा आता तू इथं ये म्हणा ठेवल्यावर मग काय मानसिक लय मला असा संताप आला होता म्हणजे मला आजपर्यंत असं कोणीच बोललं नव्हतं माझं वडील पण नाही बोलले आणि माझे मिस्टर पण नाही बोलले याचा काय अधिकार मला बोलायचा काहीच अधिकार नव्हता याचा बोलायचा त्याचं काम होतं तेच बोललं पाहिजे ना त्याने असं बोलायचा अधिकारच नव्हतं त्याच मला सांगितलं कोणाला मी माझ्या मिस्टरांना सांगितलं काय ऐकलं एवढं बोलणार घरच्या लेडीज म्हणजे कोण ऐकून घेणार आहे का असं वेगळंच वाटतं वाईटच वाटतं दुसरा माणसं असं बोलणार म्हणले त्यांच्या घरच्यांना बोललं तर कसं वाटेल त्यांना त्याला कळायला पाहिजे ना शिवजन्मभूमीत राहतो तो मग त्याला कळत नाही का आय बहिणीला कसं बोलायचं त्याला पण मुलगी कोणी असेलच ना त्याला कोणी अधिकार दिला मला असं बोलायचा त्याचा काय अधिकार आहे त्याला लाज वाटली पाहिजे ना बोलताना असं मी त्याच्या मुलीच्या वयाचे त्या तर भान ठेवायला पाहिजे ना काय बोलायचं काय नाही ते असं लोकांचं पैसे लुबाडायचं आणि दुसऱ्यांना भिकारड म्हणायचं मग माझ्यापेक्षा तो भिकारडाचा तोच आहे ना आम्ही तर असतील पैशाने गरीब पण मनाने स्त्री म्हणतात आम्ही असे एखाद्याचं पैसे नाही लुबाडती गरीबांचं तोच भिकारी मी तर त्यालाच भिकारी म्हणती आम्ही नाही भिकारी सरकारी योजना तुमच्यासाठी लाभतो हे मध्ये पैसे हा हे पैसेच खातात ना मग हे पैसेच खातात सरकार काय पैसे नाही मागत ना हा पैसे घेतो लोकांकून असं कितीतरी लोकांकून यांना पैसे घेतलेले फॉर्म रेन्यू करायला गेलो तरी हा तीनशे रुपये मागतो पाचशे रुपये मागतो प्रत्येक वेळेस असंच करतो हा